Audio Jungle.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचा प्रचाराचा आज आपण इथे शुभारंभ करत आहोत. आज आपल्या या कार्यक्रमासाठी, आपल्या या शुभारंभाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्वच मान्यवर, मी प्रत्येकाचं आपले सर्वच उपस्थित मान्यवर, खरं तर आज बावडा लुमेवाडी गटाची जिल्हा परिषदेचे अधिकृत उमेदवार म्हणून मी येत्या 21 तारखेला फॉर्म भरलेला आहे. मी आपल्या सर्वांना आज इथे विनंती करायला आलेली आहे की आपण सर्वांनी येत्या 5 तारखेला आपलं चिन्ह हे घड्याळ आहे, या चिन्हासमोरील बटन दाबून आपण मला पंचायत समितीच्या आपल्या सदस्या, त्याचप्रमाणे आपल्या आठी जिल्हा परिषदेच्या सदस्या, पंचायत समितीच्या सर्व सदस्यांना आपण मतदान करा ही विनंती करण्यासाठी आज मी आपल्या सर्वांसमोर इथे आलेली आहे. आज खरं तर आपण सर्वांनी मला परत एकदा बावडा लुमेवाडी या गटाची जिल्हा परिषदेची सदस्य म्हणून आपण सर्वांनी एकत्रित येऊन माझे उमेदवारी आपण सगळ्यांनी मला दिली, याच्यासाठीही मी आपल्या सर्वांचे मनापासून मी आभार मानते. आज खरं तर हा जो आपला कार्यक्रम आहे, मला यायला जरा उशीर झाला, पण मला एक आपल्या एक बावड्या गावची लेक आणि आपल्या या गटाची जिल्हा परिषद सदस्य म्हणून मला खरंच एक मनापासून आनंद होतोय की आज आपलं सर्व कुटुंब आज आपलं एकत्रित आपलं ह्या निवडणुकीच्या माध्यमातून परत एकदा सगळे एकत्र आपण आलेलो आहोत आणि कुठे ना कुठेतरी हे माझ्यामुळे झाले, ह्याच्यामुळे मला खरंच मनापासून खूप आनंद झालाय. कारण मला असं वाटतंय महाराष्ट्राची संस्कृती जर आपण बघितली तर महाराष्ट्राचा जो इतिहास आहे, महाराष्ट्राची जी परंपरा आहे, हे मोठं करण्यामागे महाराष्ट्रातली सगळ्या मोठ्या घराण्यांचं खूप मोठा वारसा आपण म्हणतो, हातभार आपण म्हणतो तो लाभलेला आहे. त्याच्यामुळे आपल्या बावड्या भागामधून आपण जेव्हा सगळेजण एकत्रित येऊन एक विकासाच्या दृष्टिकोनातून आपण सर्वजण एकत्रित आलेलो आहोत, त्यामुळे खरं तर मी आता दर्शन घेऊन जोरात आज आपण जर पाहिलं तर जिल्हा परिषदेच्या माध्यमातून 63 कोटींपेक्षा अधिक निधी हा साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्हा परिषदेच्या तिथून आपण मागच्या 5 वर्षामध्ये मंजूर करून आणला. आपल्या ह्या भागाचा, तेव्हा बावडा लाखेवाडी आपला गट होता, या भागाचा विकास करण्यासाठी आपण प्रयत्नशील राहिलेलो आहोत. विनंती करते की आपण सर्वांनी घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने मला, माझ्याबरोबर असणाऱ्या माझ्या ज्या पंचायत समितीचे सहकारी आहेत त्यांना आणि तालुक्यामधील सर्व पॅनल टू पॅनल मतदान करून मला असं वाटतंय आपण सगळ्या उमेदवारांना आपण विजयी करा एवढी विनंती आज मी आपल्या सर्वांना इथे आज करायला आलेली आहे. हा जोश मला वाटतंय आता 10 दिवस आहेत आपल्या हातात प्रचाराचे. प्रत्येक घराघरामध्ये आपण पोहोचणं अतिशय गरजेचं आहे. खरं तर प्रत्येकाला आता मला वाटतंय चिन्ह तर सगळ्यांना माहितीच आहे. भरघोस मतांनी निवडून द्याल अशीही मी अपेक्षा करते आणि दोन शब्द संपवते. धन्यवाद.
2 मिनिट जोरदार टाळ्या वाजवून घ्या. ताईंचा.